बेळंकीत काशीलिंग मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त आज महाअभिषेक. पहाटे 5 वाजता भक्तगणांची मोठी गर्दी. दिवसभर घेतले अनेक भाविक भक्तांनी श्री काशीलिंग देवाचे दर्शन. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. बेळंकी पंचक्रोशीतील हजारो भक्तगणांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री काशीलिंग मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त आज सकाळी पहाटे श्री महादेवाच्या पिंडीला महाअभिषेक करण्यात आला. यावेळी पंचक्रोशीतील शेकडो भक्तगण उपस्थित होते. महाअभिषेक चालू असताना उपस्थित असलेल्या भक्तगणांच्या मुखातून ओम नमः शिवाय असा जप ऐकू येत होता. एकंदरीत यावेळी मंदिरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. उपस्थित असलेल्या भक्तगणांकडून प्रसाद म्हणून फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी शिवानंद गव्हाणे, अजित दंडवडे, जयसिंग शिंदे, दिलीप गुरव, स्वप्नील बुर्जे, भोसले मेजर उर्फ दाजी व श्रीशैल मठपती यांच्या वतीने महाअभिषेक करण्याचे नियोजन केले होते. पाहूया आज दर्शनासाठी आलेल्या काही भक्तगणांच्या प्रतिक्रिया.
या सुंदर मंदिरामध्ये आल्यानंतर मनात अतिशय पवित्र भाव निर्माण झाले आणि इथलं बांधकाम अतिशय सुंदर आणि अतिशय जुन्या काळचं आहे. बघून खूप समाधान वाटले. खरोखर अतिशय अजून काही काळानंतर अतिशय रमणीय स्थान होणार आहे आणि याचं रिनोव्हेशन चालू आहे. हे पूर्ण झाल्यानंतर खूप सुंदर स्थान होणार आहे, एवढंच मी सांगू इच्छितो.
हे काशीलिंगाचं मंदिर आहे. हे पवित्र मंदिर आहे. हे उत्तराभिमुख आहे आणि या मंदिरात आल्यानंतर इतकं समाधान वाटतं आहे. आम्ही लहानपणापासून या मंदिरात नेहमी येत असतो आहे. याचा प्रत्यय आम्हाला खूप चांगला आलेला आहे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी बेळंकीच्या उत्तरेकडे जे डोंगर आहे, या डोंगरावरती किल्ला बांधण्यासाठी पाया खणलेला होता. तो जुना पन्हाळगड म्हणून प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर दक्षिण भारतातील लोकांना गंगेचं जल मिळणं अशक्य होतं. ही गोष्ट लक्षात घेऊन स्वतः गंगा इथं प्रगट झालेली आहे. गंगाटेक म्हणून इथं प्रसिद्ध आहे. ते कायम त्या गंगाटेकामध्ये पाणी, कुंडामध्ये पाणी असतं. असंच एक ऐतिहासिक ठिकाण म्हणजे बेळंकीचं काशलिंग मंदिर एक ऐतिहासिक ठिकाण आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.